लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
फुलंब्री आमदारांच्या प्रयत्नातून उभारलेल्या सामाजिक सभागृहावर डल्ला. पंचवीस पंधरा योजनेच्या सामाजिक सभागृह तोडून दुकाने थाटली. औरंगाबादच्या फुलंब्री शहरातील बाजार गल्ली खालची वेस येथे मागच्या वर्षी बांधण्यात आलेले सामाजिक सभागृह तोडून शटर बसवून दुकाने थाटली आहेत. फुलंब्रीचे आमदार व माजी विधानसभा अध्यक्ष हरिभाऊ बागडे यांच्या विशेष प्रयत्नातून बाजार गल्ली परिसरातील मातंग समाज, भोई समाज, दलित समाज, मुस्लिम समाज यांच्यासह इतर समाज बांधवांसाठी पंचवीस पंधरा योजनेअंतर्गत मारुती मंदिराशेजारी लाखो रुपयांचे सामाजिक सभागृह बांधण्यात आलं होतं. परंतु काही लोकांनी या सभागृहाची रोडलगत असलेली भिंत तोडून तीन शटर बसवण्यात आले आहेत. त्यात एका शटरमध्ये किराणा दुकान थाटले आहे. हे सभागृह गोरगरीब मागासवर्गीय नागरिकांना लग्न व छोटेखानी कार्यक्रमासाठी बांधण्यात आलं होतं. या सभागृहाला शटर लावून दुकाने तयार केल्याने आमदार हरिभाऊ बागडे यांच्या विशेष प्रयत्नावर पाणी फिरण्याचे काम काही लोक करत आहेत. यामुळे परिसरातील मागासवर्गीय समाजाचे अपमान होत आहे. संबंधित अधिकारी यांनी हे सभागृह जसे होते तसे करून देणे व हे कृत्य करणाऱ्यांवर कारवाई करण्यात यावी, अन्यथा लोकशाही मार्गाने जन आंदोलन करण्यात येईल, असे निवेदन वॉर्ड क्रमांक सातच्या नगरसेविका गयाबाई रूपचंद प्रधान यांनी फुलंब्री नगरपंचायत कार्यालय, औरंगाबाद विभागीय आयुक्त कार्यालय, जिल्हाधिकारी कार्यालय, कार्यकारी अभियंता, सामाजिक बांधकाम विभाग, तहसील कार्यालय फुलंब्री, सार्वजनिक बांधकाम उपविभागीय कार्यालयात देण्यात आलं आहे. या प्रकरणी रिपब्लिकन वार्ताचे प्रतिनिधी अकबर शहा यांनी सार्वजनिक बांधकाम उपविभागीय फुलंब्रीचे अभियंता यांच्याशी संवाद साधला असता त्यांनी सांगितले की हे सभागृह आम्ही नगरपंचायत फुलंब्री यांना वर्ग केला आहे, त्यांनाच विचारा. तर नगरपंचायतीचे मुख्याधिकारी यांना विचारले असता त्यांनी असे उत्तर दिले की या प्रकरणी निवेदन मिळालं आहे, याची चौकशी करून हे कृत्य करणाऱ्यांवर कठोर कारवाई करण्यात येईल असं सांगण्यात आलं. आता हे पाहणं महत्त्वाचं आहे की या प्रकरणी दोषींवर कारवाई करण्यात येते की प्रशासन ही झोपेचे सोंग घेऊन गप्प बसते, अशी चर्चा नागरिकात होत आहे.
सभागृह बांधल्यात आलथा, पुरा कंप्लीट बी झालता, पण काही जणांना काही तिथे शटर, तीन शटर बसवले रातोरात. मग मी मी पाहिले ते सकाळी, मी त्याचे फोटो बिटो काढले, नगरपंचायतला पहिले दिलं, दोन तीन ठिकाणी दिलं,
ते सभागृहाचं निधी कोणी आणलं होतं?
सगळे बागडे नानाने आणला होता, बागडे नानाच्या निधीतून होता.
आणि ओपनिंग झाली होती का?
हो, ओपनिंग झाली, सगळे ते सगळं झालं. ते
किती शटर बसवले त्या सभागृहाला आता?
तीन शटर बसले आता सध्या.
भाड्याने किती दिलेले त्याच्यातून?
एक दुकान चालू आहे.
भाड्यानं.
हा,
आणि आता दोन देणार आहे का काय?
आता ते काही सांगता येत, पण शटर लावलेले आहे तिथं
ते सभागृह कशाकरता बांधण्यात आलं होतं तिथं?
सगळ्या समाजासाठी.
समाजासाठी.
तिथं मागासवर्गीय असेल, कोणी पण व्यक्ती, कोणता समाज असो,
कोणत्या ठिकाणी ते सभागृह नेमकं फुलंब्री शहराच्या कोणत्या ठिकाणी ते?
मारुती मारुती मंदिरच्या बाजूला आहे.
फुलंब्री शहराच्या मारुती मंदिरच्या बाजूला आहे का?
हा, बाजार गल्ली.
बाजार गल्लीत.
हा,
तिथं आसपास जवळ कोणते समाजाचे लोक जास्त राहतात?
मातंग समाज राहतो, भोई समाज राहतो, मुसलमान समाज राहतो, मागासवर्गीय राहता.
नेम नक्की यांचं नाव सांगता येणार नाही आपल्याला, जे ज्यांनी शटर काढले ते.
नाही नाही, नाव नाव ते मी पाहिलंच नाही ते नाव, पण ते शटर बसलेले आता पाहून घ्या तुम्ही.
तुमचं नाव आणि पत पत्ता सांगा.
हा, संजय रूपचंद प्रधान,
कुठं राहता तुम्ही?
बाजार गल्ली.
त्याच गल्लीत राहतात का?
हो हो, माझी आई नगरसेवक आहे तिथं, गयाबाई रूपचंद प्रधान,
बरं. तुम तुमच्या आई नगरसेवक होते, माजी नगरसेवक.
माजी सेवक. हा, माजी नगरसेवक, सात नंबर वार्डचे.
आई सात नंबर वार्डचे का?
REPUBLICAN वार्ता महाराष्ट्र वृत्तवाहिनीसाठी फुलंब्री औरंगाबाद प्रतिनिधी अकबर शहा.